नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, Centre for Career Guidance, Baramati. Medical Counselling Committee MCC तर्फे राबवण्यात येणारी ऑल इंडियाची MBBS, BDS आणि BSc nursing काउन्सिलिंगची प्रोसेस Registration तर 14 ऑगस्टपासून सुरू झालेलं आहे आणि आज 16 ऑगस्ट सकाळपासून चॉईस फिलिंग होतं. प्रत्यक्षात अजूनही चॉईस फिलिंग सुरू झालेलं नाही, पण कुठल्याही विद्यार्थ्यांनी गोंधळून जाण्याचं कारण नाही. सर्वांचे पसंतीक्रम भरून होतील यासाठीच मोठा 5 दिवसाचा कालावधी देण्यात आलेला आहे आणि वेळापत्रकामध्ये योग्य तो बदलही केला जाऊ शकतो, त्यामुळं कुणीही गोंधळून जाऊ नका. या प्रोसेसमध्ये पहिल्यांदा सीट मॅट्रिक्स येईल आणि मग प्रेफरन्स फॉर्मची प्रोसेस सुरू होईल. देशभरातील MBBS आणि BDS या दोन शाखेमधील 15% ऑल इंडिया गव्हर्नमेंट कॉलेजेस हा कोटा आणि 100% डीम आणि त्याचबरोबर AIIMS, JIPMER, AFMC, central university यांचा समावेश या प्रोसेसमध्ये आहे. विद्यार्थी मित्र हो, गोंधळून जाऊ नका. आपल्या मनामध्ये असंख्य प्रश्न आहेत, कुणी फॉर्म भरावा, तर या बाबतीत व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही राज्यातील प्रायव्हेट कॉलेजचा या प्रोसेसमध्ये समावेश नाही. म्हणजे देशभरातील MBBS, BDSचे वेगवेगळ्या राज्यातील प्रायव्हेट जे कॉलेजेस आहेत त्यांचा या प्रोसेसची समावेश नाही. उदाहरणार्थ कर्नाटक राज्यातील प्रायव्हेट कॉलेजेस, कर्नाटकच्या बरोबरच उत्तर प्रदेशमधील, तर त्यांची प्रोसेस वेगळी आणि ही प्रोसेस वेगळी. त्याचबरोबर BAMS BHMSचा कोर्सचा आणि या प्रोसेसचा काही संबंध नाही. चला तर मग आपण पाहूया कुणी भाग घ्यावा याच्यामध्ये, कुणी Registration करावं. तर ज्यांना चांगले मार्क्स आहेत, ज्यांचा AIR खूप चांगला आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना AIIMS वगैरेही अपेक्षित आहे, असे विद्यार्थी 15% गव्हर्नमेंटसाठी AIIMS, JIPMER, AFMCसाठी Registration करू शकतात. ज्यांना कमी मार्क्स आहेत असे विद्यार्थीसुद्धा डीम युनिव्हर्सिटी MBBS किंवा BDS प्रवेशासाठी Registration करू शकतात. डीम युनिव्हर्सिटी म्हटलं की सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे फी. पहिल्यांदा पाहावं लागतं ते आपल्या खिशाकडं. आणि MBBSची फी जर आपण पाहिलं तर सर्वसाधारणपणे कमीत कमी 10 लाख ते जास्तीत जास्त 25 लाख प्रतिवर्ष आहे. BDSचा जर विचार केला तर 4 लाखापासून ते सर्वसाधारण 7 लाख प्रतिवर्ष आहे. आता महाराष्ट्र राज्यामध्ये जर आपण विचार केला तर शक्यतो 4.5 वर्षाची फी भरावी लागते. पण आपण जर पाहिलं तामिळनाडू किंवा इतर काही राज्यांमध्ये मात्र 5 वर्षाची फी भरावी लागते. थोडक्यात या फीचा विचार करून आपल्या पॉकेटवर एकूण किती लोड येणार आहे त्याचा आधी अभ्यास करावा लागतो. त्याचबरोबर हे जे काही शुल्क आहे यामध्ये दरवर्षी 3 ते 10% वाढ होते. म्हणजे तुम्हाला जे आत्ता शुल्क दर्शवण्यात आलेलं आहे ते प्रथम वर्षाचं आहे. वर्ष म्हणजे 12 महिन्याचं, हे पुन्हा लक्षात घ्या. थोडक्यात आपल्याला एकूण किती खर्च येणार आहे, त्याचबरोबर या फीबरोबर हॉस्टेल आहे, मेस आहे, इतर काही डिपॉझिट्स आहेत, या सर्वांचा हिशोब करून आपल्याला हे टोटल खर्च किती येईल याचा प्रथम अभ्यास करायचा आहे आणि नंतरच कॉलेजची निवड करायची. आता हे शुल्क कुठून मिळवायचं? तर मेडिकल काउन्सिल कमिटीची जी आत्ता आपण वेबसाईट आहे mcc.nic.in, हिच्यावरती जर गेलो तर आपल्याला उजव्या बाजूला पार्टिसिपेटिंग इन्स्टिट्यूट्स अशी माहिती लिंक मिळते आणि या लिंकवर आपण क्लिक करायचं आहे. या लिंकवर जर आपण क्लिक केलं तर आपल्याला संपूर्ण माहिती येते, त्या संस्थेबद्दलची फी आणि इतर माहिती. पण अनेक संस्थांनी त्या माहितीमध्ये फी न देता आमची वेबसाईट चेक करावं असंही लिहिलेलं आहे. थोडक्यात आपण ही तर लिंकमधून माहिती घ्यावीच, परंतु त्याचबरोबर त्या संबंधित कॉलेजची वेबसाईटसुद्धा पाहणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर तिथं कुठला बॉन्ड आहे का, इतर काही कंडिशन्स आहेत का, हे सुद्धा पाहणं आपल्या दृष्टीनं खूप गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रो, सध्या Registration चालू आहे, 14 ऑगस्ट ते 20 ऑगस्टपर्यंत आहे आणि चॉईस फिलिंग लॉकिंग आजपासून सुरू होणार होतं आणि आज रात्री ते होऊनही जाईल. कदाचित उद्या जरी झालं तरी सर्वांचे पसंतीक्रम भरून होतील. परंतु प्रोसेसिंग म्हणून जो काही थोडासा टाईम ठेवलेला असतो तो 21 ऑगस्ट टू 22 ऑगस्ट असा प्रोसेसिंग टाईम आहे आणि या प्रोसेसिंग टाईममधला एखादा दिवस ॲडजस्ट करून पुन्हा दिला जाऊ शकतो. त्यामुळं कुणीही सद्यस्थितीत घाबरून जाऊ नका. 23 ऑगस्टला आपल्याला कोणतं कॉलेज अलॉट झालं याच्याबद्दल माहिती उपलब्ध होईल आणि मग आपण जॉईनिंग करायचं आहे 24 ऑगस्ट ते 29 ऑगस्ट, यामध्ये सुद्धा 6 दिवसाचा कालावधी आहे. थोडक्यात शेड्यूलमध्ये गरजेप्रमाणे मेडिकल काउन्सिल कमिटी बदल करू शकते. आता आपण पाहूया Registrationबद्दल थोडक्यात माहिती. संकेतस्थळ सगळ्यांना माहीत आहे, mcc.nic.in. इथून पुढे हे कायम लक्षात ठेवायचे. आपण जो नीटचा फॉर्म भरला होता त्याच्यामध्ये जो आपण मोबाईल नोंदवलेला आहे तो मोबाईल क्रमांक आणि तोच ईमेल ID आपल्याला महत्त्वाचा आहे.
Registration चे महत्त्वाचे आपण टप्पे समजून घेऊया. आपण वेबसाईटला जायचं, न्यू कॅन्डिडेट्स Registration ला क्लिक करायचं आणि सुरुवातीला पर्सनल डिटेल्स भरायचेत आणि या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर आणि ईमेल ID जो तुम्ही नीटच्या फॉर्म भरताना वापरला होता तो टाकल्यानंतर तो OTPद्वारे व्हेरीफाय केला जाईल आणि ही तुमच्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाची पहिली स्टेप आहे. दुसरा टप्पा येतो ॲप्लिकेशन फॉर्म. याच्यामध्ये नॅशनॅलिटी, रिलिजन हे तुम्हाला ड्रॉपडाऊन मेनूमधून सिलेक्ट करायचं आहे. आता आपण NTAचा फॉर्म भरताना तुम्ही जर कॅटेगरी जनरल नोंदवली असेल तर ती कॅटेगरी आपल्याला बदलता येत नाही. पण NTAचा फॉर्म भरताना जर तुम्ही कोणतंही रिझर्व्ह कॅटेगरी निवडलेली असेल, जसं की कोणी कोणी OBC, NCL central list, EWS, SC, ST हे तुम्ही नोंदवलेले असतील आणि आजच्या स्टेजमध्ये तुमच्याकडे त्याबाबतची कागदपत्र नसतील तर मात्र तुम्हाला यंदा तिथं कॅटेगरी बदलण्याची सोय असून कॅटेगरीतून तुम्ही जनरलमध्ये येऊ शकता. थोडक्यात काय, तर आपल्याला जनरल नोंदवलं असेल तर काहीही बदल करता येत नाही, तुम्हाला कॅटेगरीकडे जाता येत नाही. पण कॅटेगरीकडे जर तुम्ही नोंदवलेले असेल पूर्वी आणि तुमच्याकडे पेपर्स नसतील तर मात्र तुम्ही ते जनरल करू शकता. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, तुम्हाला मार्क्स कमी आहेत, 350 450 आहेत, तुम्हाला डीममधून प्रवेश घ्यायचा आहे. जरी डीमचा प्रवेश हा ओपनमधून होत असला आणि तुमच्याकडे जर ते कॅटेगरीचं कागदपत्र नसतील तर तुमचा मिळालेला प्रवेश त्या फेरीचा रद्द होतो आणि म्हणून तुम्ही याच स्टेजमध्ये आपली स्वतःची कॅटेगरी आपणाकडे कागदपत्र नसतील तर जनरल करून घेण्यास काहीही हरकत नाही आणि ही एक दिलेली यंदाची चांगली संधी आहे. हा जो ॲप्लिकेशन फॉर्म भरतोय याच फॉर्ममध्ये आपल्याला खाली एक विचारलं जाईल, do you want to apply for AFMC, याच स्टेजमध्ये विचारलं जाईल. आणि मग जर आपल्याला AFMCसाठी जायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला येस अथवा नो करायचं आहे. AFMCची जी प्रोसेस आहे ती वेगळी आहे. AFMCचं वाटप हे MCCतर्फे केलं जात नाही. ठराविक सिलेक्टेड विद्यार्थ्यांना त्यांची यादी असते, ती दिली जाते AFMCकडे आणि त्यांची प्रोसेस आणि इतर काही एक परीक्षा असते ती त्यांच्यातर्फे घेतली जाते. थोडक्यात इच्छुक विद्यार्थ्यांनी AFMCला क्लिक करावी. यानंतर तिसरा टप्पा आहे qualification details, class 12 details.
यामध्ये स्कूल स्टेट आपल्याला ऑप्शन येतो. त्याच्या ड्रॉपडाऊन मेनूमध्ये गेल्यानंतर आपल्याला चार पर्याय येतात: Jamia Millia New Delhi, NCT of Delhi other than Jamia आणि अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी आणि आदर्स. इथं आपली थोडीशी गडबड होऊ शकते, तर आपण वरील तीनही ऑप्शनमध्ये नाही, आपण आदर स्टेट सिलेक्ट करायचं आहे आणि मग त्या ठिकाणी आपल्या कॉलेजचं नाव, पत्ता आणि पिनकोड, म्हणजे आपलं कॉलेज, शाळा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणचा पिनकोड अशी माहिती भरावायची आहे. त्यानंतर चौथा टप्पा येतो अप्लाय फॉर सेक्शन. सगळ्यात महत्त्वाचं, आपण कशासाठी फॉर्म भरतोय हे खूप महत्त्वाचं आहे. आणि इथं आपण सिलेक्शन करताना पाहिलं तर आपल्याला ऑल इंडियाचा 15% कोटा MBBS BDSचा, त्याचबरोबर ओपन सीट हा त्यातला दुसरा ऑप्शन येतो. ओपन सीट म्हणजेच एम्स, जिपमर, जामिया वगैरे. आणि तिसरा ऑप्शन आहे BSc nursing. आणि मग सगळ्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा जो ऑप्शन आहे तो डीम युनिव्हर्सिटी. थोडक्यात आपण यापैकी असा योग्य तो पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर पाचवा जो ऑप्शन येतो तो कॉन्टॅक्ट डिटेल्स. अर्थातच परमनंट डिटेल, करस्पॉन्डन्स ॲड्रेस याच्यामध्ये विद्यार्थी सर्वसाधारणपणे चूक करत नाहीत. त्यानंतर सहावा जो ऑप्शन आहे तो खूप महत्त्वाचा आहे, तो आहे प्रिव्ह्यू. आपण भरलेली सर्व माहिती व्यवस्थित तपासायची. तुम्हाला पाठीमागं जाता येतं, पुढं जाता येतं, माहितीमध्ये बदल करता येतो, हे लक्षात घ्या आणि माहिती पूर्ण तपासावी. आणि तपासल्यानंतरच मग आपण या स्टेजनंतर सेव्ह अँड फायनल सबमिट म्हणायचं आहे. थोडक्यात माहिती ही परिपूर्णपणे तपासावी आणि आपला फॉर्मचा पहिला पार्ट संपलेला आहे असं लक्षात येतं आणि आपण जातो महत्त्वाच्या सातव्या टप्प्याकडं, पेमेंट. आता आपल्याला पेमेंट प्रोव्हायडर आहेत. हे जे पेमेंट प्रोव्हायडर आहेत त्याच्यामध्ये चार ऑप्शन्स आहेत, त्यातलं कुठलंही एक सिलेक्ट करायचं आहे. आज सकाळपासून सगळीकडे फोन येत आहेत सारखे, सर तिथं ऑप्शन्स नसतात, म्हणजे आमच्याकडे जे क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड आहे त्याच्याबद्दल काहीच तिथं बँकचं नाव येत नाही. तर लक्षात घ्या, हे पेमेंट प्रोव्हायडर असतात, यालाच आपण गेटवे असं सुद्धा म्हणू शकतो. तर ते चार आहेत: DBS, HDFC, Standard Chartered Bank आणि युनियन बँक ऑफ इंडिया. आपण कोणत्याही या ठिकाणी एक ऑप्शनला क्लिक करायचं आणि मग आपण आपल्या क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डचा वापर करायचा आहे. नेट बँकिंग, UPIने पेमेंट करता येतं. या ठिकाणी एक काळजी घ्यायची आपण आणि ती महत्त्वाची काळजीमध्ये स्वतःचं अकाउंट वापरा किंवा आपल्या घरातल्या क्लोज रिलेशन असणाऱ्यांचं अकाउंट वापरा, कारण हे पैसे आपल्याला पुन्हा माघारी यायचे असतात. तेव्हा कुठल्याही फॉर्म भरणाऱ्या व्यक्तींचं अकाउंट वापरू नये.
आपण जे पेमेंट करणार आहे ऑनलाईन, त्याच्यामध्ये दोन पार्ट आहेत. एक आहे Registration फी आणि दुसरं आहे सिक्युरिटी डिपॉझिट म्हणजेच अनामत रक्कम. तर आपण जर पाहिलं तर आपल्याला डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये जर MBBS BDSसाठी Registration करायचं आहे तर आपल्याला जे Registration फी आहे ही 5,000 रुपये आहे, ही परत मिळत नाही आणि सिक्युरिटी डिपॉझिट मात्र सर्वांसाठी 2 लाख रुपये आहे. 15% ऑल इंडिया कोट्यातून जर आपल्याला जायचं असेल तर Registration फी जी आहे ती 1,000 रुपये आहे, ती जनरल आणि EWS यांच्यासाठी आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 500 रुपये आहे. सिक्युरिटी डिपॉझिट मात्र 10,000 रुपये आहे जनरल EWSसाठी आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी आहे 5,000 रुपये. डीम्ड कोटा जर आपण सिलेक्ट केला, एखाद्या विद्यार्थ्याने डीम कोटा जर सिलेक्ट केला आहे तर त्याला AIQसाठी वेगळं शुल्क भरावं लागत नाही. 2,05,000 रुपये भरल्यानंतर तुम्हाला ऑल इंडिया कोटाही उपलब्ध होतो आणि डीमचा कोटासुद्धा उपलब्ध होतो. एखाद्याला फक्त ऑल इंडिया कोटा करायचा आहे त्यांनी ऑल इंडिया कोट्यासाठी फक्त फी भरायची आणि आपलं पेमेंट झाल्यानंतर आपल्याला मेसेज येतो आणि त्यानंतर आपण आपल्या फॉर्मची प्रिंट घ्यायची. प्रश्न 2 लाख भरायचेत, जे 10,000 किंवा 5,000 आहे याचा जास्त प्रश्न नाही, पण 2 लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिट भरतो आपण त्यावेळेस आपल्याला प्रश्न येतो की हे डिपॉझिट परत कधी मिळते. तर सिक्युरिटी डिपॉझिट हे संपूर्ण प्रोसेस संपल्यानंतर सर्वसाधारणपणे 2 महिने लागतात, म्हणजेच आपल्याला जानेवारी फेब्रुवारीमध्ये हे सिक्युरिटी डिपॉझिट परत मिळते. आणि सिक्युरिटी डिपॉझिट जप्त कधी होते? जर आपण प्रोसेसचा नियम तोडला तर मात्र सिक्युरिटी डिपॉझिट जप्त होतं. आणि डिपॉझिट परत कधी मिळतं तर आपण जर नियम तोडला नाही, आपल्याला प्रवेश मिळाला तरी आणि प्रवेश नाही मिळाला तरी मिळतं. याबाबत आपण राऊंड्सबद्दलचे नियम सांगणार आहोतच डिटेल्स, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रेफरन्स फॉर्म भरताना आपल्याला काय काळजी घ्यायची तर जिथं जिथं जायचं आहे, जिथं प्रवेश घ्यायची इच्छा आहे असेच कॉलेजेस भरावेत. आपण डीमच्या बाबतीत फीचा विचार करावा. प्रेफरन्स फॉर्म शेवटच्या दिवशी लॉकिंग येतं. हे लॉकिंगचं जे टायमिंग दिलेलं असतं त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला बदल होतो आणि शेवटच्या दिवशी तो आपण भरलेले प्रेफरन्सेस लॉक करायचे असतात. एकदा का लॉक केला की प्रेफरन्सच्या यादीमध्ये बदल करता येत नाही. परंतु प्रेफरन्स फॉर्म लॉक करायचा राहून गेला किंवा आपण केलाच नाही तरी काळजी करण्याचं कारण नाही, तो ॲटोलॉक होतो हे लक्षात घ्या.
पण आपण आपल्याकडं भरपूर कालावधी आहे. आपण शेवटच्या दिवशी लॉकिंग येईल त्यानंतर प्रेफरन्समध्ये बदल करू अशा स्टेजला यायचंच नाही. आपला प्रेफरन्स फॉर्म एवढा व्यवस्थित तयार करून ठेवायचा की आपण आत्ता प्रोसेस सुरू झाल्यानंतर 18 तारखेला 17 तारखेला जरी प्रेफरन्स फॉर्म भरला तर त्यानंतर आपण वेबसाईटकडे गेला नाही तरीसुद्धा तो ॲटोलॉक होऊन जातो, हे लक्षात घ्या. कितीही प्रेफरन्स देऊ शकता तुम्ही, कसंही कॉम्बिनेशन करू शकता. ज्या विद्यार्थ्यांनी डीम आणि AIQ निवडलेला आहे तो विद्यार्थी ऑल इंडियाचे चॉईस निवडू शकतो, डेंटलचे निवडू शकतो, MBBSचे निवडू शकतो, डीमचे निवडू शकतो. थोडक्यात प्रेफरन्सवर बंधन नाही. आपण प्रेफरन्स फॉर्मची प्रिंटआउट घ्यायची. प्रेफरन्स फॉर्म लॉक केल्यानंतर प्रिंटआउट घेता येते आपल्याला, परंतु लॉकिंग झालेलं आहे त्यानंतर प्रेफरन्स फॉर्म भरण्याची प्रोसेस संपलेली आहे. आता 2 दिवसानंतर रिझल्ट्स आपल्याला येणार आहेत, त्या काळातही आपण ती प्रिंट घेऊ शकतो. आता आपण पाहूया प्रोसेसचे म्हणजेच राऊंडचे महत्त्वाचे नियम. आपल्याला 4 राऊंड होणार आहेत. पहिला राऊंड, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड आणि स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड. आणि हे सर्व राऊंड ऑनलाईन पद्धतीनं मेडिकल काउन्सिलिंग कमिटीतर्फेच होणार आहेत. थोडक्यात शेवटचा स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडसुद्धा MCCकडून होत आहे. कोणत्याही कॉलेजला एकही कॉलेजच्या स्तरावरचा राऊंड नाही, कॉलेजच्या हातात कुठलीही जागा नाही, हे पहिल्यांदा लक्षात ठेवावं. आपण जर पाहिलं तर पहिला राऊंड आहे, आपण चॉईसेस भरले, आपल्याला प्रवेश मिळाला. आपल्यासमोर पर्याय काय? प्रवेश मिळाला, आपण तो स्वीकारला, आवडला मला, घेतला. तर जर घेतला तर आपण फी भरू शकतो आणि त्याच कॉलेजचं ॲडमिशन फायनलही करू शकतो. हा पहिला पार्ट. मला प्रवेश मिळाला, मी तो स्वीकारला, सर्व प्रोसेस पूर्ण केली आणि मी अपग्रेडचाही ऑप्शन्स भरून देऊ शकतो. मी अपग्रेडचा ऑप्शन दिला तरीही दुसऱ्या फेरीसाठी पात्र आहे. मी पहिल्या फेरीत मला प्रवेशच मिळाला नाही तरीही मी दुसऱ्या फेरीसाठी पात्र आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पहिल्या फेरीत मला प्रवेश मिळाला, मी स्वीकारला नाही, मी गेलोच नाही, मी काहीही प्रोसेस केली नाही, मला काहीही करण्याची आवश्यकता नाही, फ्री एक्झिट हा ऑप्शन आहे. त्यामुळे प्रवेश मिळाला, तो नाकारला तरीही आपण दुसऱ्या फेरीला पात्र आहोत. ही फ्री एक्झिट आहे, इथं कुठलाही दंड नाही.
आता सेकंड राऊंड. सेकंड राऊंडला नव्याने पसंतीक्रम भरावे लागतात. पहिल्या राऊंडचे पसंतीक्रम आपोआप रद्द होतात. ज्या विद्यार्थ्यांना नव्याने प्रथमच भाग घ्यावयाचा आहे, ज्यांनी पहिल्या फेरीमध्ये Registration केलेलं नव्हतं, असेही विद्यार्थी दुसऱ्या फेरीसाठी Registration करू शकतात आणि भाग घेऊ शकतात. दुसऱ्या फेरीमध्ये आपल्याला अपग्रेडेशन झालं, म्हणजे पहिल्या फेरीमध्ये जो प्रवेश मिळाला त्याच्यानुसार अपग्रेडेशन झालं तर आपल्याला नवीन ठिकाणी जाऊन तो प्रवेश घ्यावा लागतो. दुसऱ्या फेरीमध्ये जर आपल्याला प्रवेश पहिल्यांदाच मिळाला, पहिल्या फेरीत प्रवेश मिळाला नव्हता, दुसऱ्या फेरीत तो प्रथमच मिळाला, तर तो प्रवेश आपल्याला घ्यावाच लागतो. जर तो प्रवेश आपण घेतला नाही तर आपलं डिपॉझिट जप्त होतं. थोडक्यात पहिल्या फेरीनंतर दुसऱ्या तिसऱ्या फेरीला फ्री एक्झिट हा पर्याय उपलब्ध नाही आणि दुसऱ्या फेरीला मात्र पुन्हा एकदा अपग्रेडेशनचाही पर्याय उपलब्ध आहे. थोडक्यात आपण काय पाहिलं तर पहिला राऊंड, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड, स्ट्रे वॅकन्सी राऊंड या सर्वांना प्रत्येक वेळी नव्याने पसंतीक्रम भरावेच लागतात. पहिल्याच राऊंडला फक्त फ्री एक्झिट आहे, त्यापासून पुढं फ्री एक्झिट नाही. पहिल्या राऊंडमध्ये आपण प्रवेश स्वीकारला तर राऊंड 1 पासून राऊंड 2ला आपल्याला जाण्यासाठी अपग्रेडेशनची सोय आहे, म्हणजेच बेटरमेंटची सोय आहे. दुसऱ्या फेरीत आपल्याकडे जो प्रवेश आहे तो प्रवेशसुद्धा आपण स्वीकारून पुन्हा राऊंड 3साठी अपग्रेड होऊ शकतो. एकंदर आपण काय पाहिलं तर मी पहिल्या फेरीत प्रवेश घेतला, तो अपग्रेडेशन करून मी दुसऱ्या फेरीमध्ये गेलो, दुसऱ्या फेरीतसुद्धा पुन्हा मी अपग्रेडेशन देऊ शकतो आणि तिसऱ्या फेरीपर्यंत जाऊ शकतो. हा महत्त्वाचा नियम सर्वांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी MBBS अथवा BDS कोणताही प्रवेश तिसऱ्या राऊंडपर्यंत घेतलेला आहे, फिक्स केलेला आहे, असा कोणताही विद्यार्थी स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडसाठी पात्र नसतो. स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडमध्ये आपण भाग घेतला आणि आपल्याला सीट जर अलॉट झालं आणि ते जर आपण स्वीकारलं नाही तर मात्र आपण नीट 2025 परीक्षा देऊ शकत नाही. हा मागील वर्षीप्रमाणेच महत्त्वाचा नियम आहे. डॉक्युमेंट्स आहेत, जॉईनिंगच्या वेळेला आपल्याला कॉलेजमध्ये जमा करावे लागतात. सगळे ओरिजिनल आणि attested copies, passport size photos वगैरे आवश्यक असतात. ओरिजिनल डॉक्युमेंटशिवाय ॲडमिशन होऊ शकत नाही. एखाद्या ठिकाणी आपण ॲडमिशन घेतलेलं असेल प्लॅन बी म्हणून आणि त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स असतील तर त्यांची पावती चालत नाही, रिसीटवर ॲडमिशन मिळत नाही. सर्व डॉक्युमेंट्स ओरिजिनल आपल्याकडे असावे लागतात. आता पाहूया आपण विद्यार्थी आणि पालकांच्या मनातले काही प्रश्न.
मला AIQ आणि स्टेट प्रोसेस दोन्हीकडे भाग घेता येईल का? हो, आपणास दोन्हीकडेही भाग घेता येतो. डीम्ड MBBS किती मार्क्सपर्यंत मला प्रवेश मिळेल? तर हे फीवरती अवलंबून असल्यामुळं तुमचे जे कट ऑफ मार्क्स आहेत तिथपर्यंत प्रवेश मिळू शकतो. अगदी 127 आणि 162पर्यंतसुद्धा तुम्हाला प्रवेश मिळू शकतो. एक महत्त्वाचा प्रश्न आहे की मी पहिल्या फेरीत प्रवेश घेतला किंवा दुसऱ्या फेरीत प्रवेश घेतला, मला अपग्रेडेशन मिळालं तर प्रोसेसिंग फी किती कट होते? खरं तर देशभरामध्ये एकसारखा नियमच नाही आहे. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये शक्यतो 10,000 रुपये ही प्रोसेसिंग फी आहे. देशात काही ठिकाणी 50,000 रुपये प्रोसेसिंग फी आहे. राजेश्वरी बंगलोर, राजा राजेश्वरी इथं तर 75,000 रुपये प्रोसेसिंग फी आहे. थोडक्यात यासाठी एकसारखा नियम असा नाही. विद्यार्थी आणि पालकांच्या मनात सध्या प्रश्न आहे की मला राज्यातून 85 टक्केतून चांगला प्रवेश मिळेल का ऑल इंडियातून चांगला प्रवेश मिळेल, अगदी देशाच्या कुठल्याही भागात? जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये 85% प्रवेश ऑल इंडियाच्या रँकच्या तुलनेत जर पाहिलं तर सर्वसाधारणपणे 35 टू 40 हजारापर्यंत मिळू शकतो. पण ऑल इंडियाचा प्रवेश मात्र ओपन आणि OBCसाठी सुमारे 20,000 रँकपर्यंतच मिळू शकतो. याचाच अर्थ राज्यातून चांगला प्रवेश मिळतो. EWचे प्रवेश 25,000 रँकपर्यंत येऊ शकतात. SCचा प्रवेश 1.25 लाखापर्यंत रँकपर्यंत मिळू शकतो देशभरात आणि STचा प्रवेश हा 1.5 लाखापर्यंत मिळू शकतो. पण त्याहीपेक्षा राज्यातूनच प्रवेश हे चांगले होतात. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, अशाच नवीन अपडेटसाठी या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.